तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात मनातील शंका दृढ इच्छाशक्तीने दूर कराव्यात. तुमच्यावर शुक्राचा प्रभाव विशेष कार्यात सातत्यपूर्ण प्रगती घडवून आणेल. नोकरी व्यवसाय क्षेत्रात नवीन संधी प्राप्त होण्याची शक्यता वाढणार असून वरिष्ठांशी संवाद साधताना नम्रता आणि स्पष्टता दोन्ही आवश्यक राहील. तुमच्या संवाद कौशल्याचा प्रभाव आजूबाजूच्या लोकांवर सकारात्मकपणे जाणवेल. आर्थिक बाबतीत पूर्वी थांबलेले व्यवहार योग्य दिशेने या आठवड्यात पुढे सरकणार आहेत. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास अनावश्यक तणाव टाळणे शक्य होईल. गुंतवणुकीसंबंधी घेतलेले निर्णय विचारपूर्वक आणि वेळ सांभाळून घ्या. कौटुंबिक जीवनात सौहार्दपूर्ण वातावरण वाढणार असून परस्परातील विश्वास वाढणार आहे. घरातील वरिष्ठांची मदत आणि मार्गदर्शन तुमच्या कामांना विशेष गती देईल. वैवाहिक जीवनात जोडीदाराशी प्रेमसंवाद साधणे अत्यंत हितकारक ठरेल. संबंधांमध्ये अपेक्षेपेक्षा अधिक समजूतदारपणा राखल्यास तणाव कमी होईल. प्रेमसंबंध टिकून राहण्यासाठी संयम आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी विशेषतः तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष परिश्रम आणि उत्तम निकालाचं राहील. अभ्यासातील गुंतागुंतीचे विषय समजण्यासाठी योग्य मार्गदर्शन सहज उपलब्ध होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनी वेळेचे उत्तम व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत शिस्त आणि संतुलित आहार तुमच्या ऊर्जाधारेत अधिक वाढ करेल. जुनी व्याधी असल्यास उपचारांमध्ये सातत्य ठेवल्यास आराम मिळू शकतो. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, श्वसन आणि संगीत थेरपीचा उपयोग होईल. या आठवड्यात घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न राहण्याची दाट शक्यता आहे. एखाद्या महत्त्वाच्या कौटुंबिक निर्णयासाठी तुमचे मत अग्रक्रमाने विचारात घेतले जाईल. नातेवाईकांकडून आलेल्या सुखद बातम्या तुमच्या मनाला एक आनंद देऊन जाईल. प्रवासाची शक्यता आहे, परंतु वेळेचे भान आणि काळजी आवश्यक आहे. प्रवासाच्या दरम्यान मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवल्यास तुमचा त्रास टळेल. कामाशी संबंधित भेटीगाठी तुम्हाला नवीन दिशा दाखवून देतील. एखाद्या प्रकल्पातील गुंतागुंत तुमच्या बुद्धिमत्तेने तुम्ही सहज सोडवू शकाल. टीमवर्कमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची ठरणार असून ऑफिसमध्ये सुरू असलेल्या स्पर्धेत तुमची उपस्थिती खास जाणवेल. वरिष्ठांकडून मिळणारे कौतुक तुमची प्रेरणा वाढवणार असून तुमच्या कल्पक विचारांना आता योग्य दिशादर्शन मिळण्याचा हाच योग्य काळ आहे. करिअरच्या दृष्टीने पुढील वाटचाल स्थिर आणि आशादायक ठरणार आहे. जुने पेमेंट किंवा जुनी थकीत रकमेचे व्यवहार या आठवड्यात वसूल होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आर्थिक व्यवहार करताना दस्तऐवज नीट तपासणे आवश्यक राहील. अति आत्मविश्वासामुळे घाईत निर्णय घेण्याचे शक्यतो ह्या आठवड्यात टाळा. दैनंदिन कामात शिस्त आणि सातत्य ह्यांची आवश्यकता आहे. एखाद्या मित्राकडून मार्गदर्शन मिळाल्यास त्याचा उत्तम वापर करून घ्या. सामाजिक क्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वृद्धिंगत होईल आणि सकारात्मक नाव मिळेल. महिलांना सौंदर्यासंबंधी किंवा आरोग्याशी निगडीत निर्णय उपयुक्त ठरतील. घरातील कनिष्ठ सदस्यांशी जिव्हाळ्याचे संबंध ठेवल्यास तुमचं नातं अधिक मजबूत होईल. एखाद्या महत्त्वाच्या विषयावर आजूबाजूचे लोक तुमचा सल्ला मागतील. ऑफिसमध्ये आलेल्या आव्हानांना संयमाने सामोरे गेल्यास यश नक्की तुम्हालाच मिळेल. नवीन शिकण्याची इच्छा वाटेल आणि प्रशिक्षकांचे मार्गदर्शन देखील लाभेल. स्वतःची क्षमता आजमावण्याची उत्तम संधी या आठवड्यात तुम्हाला मिळेल. तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्न योग्य दिशेने प्रवास घडवून नेईल. व्यापारातील जोखीम नियंत्रित ठेवल्यास चांगला फायदा मिळू शकतो. नवीन ग्राहक किंवा संपर्क तुमच्या व्यवसायाला बळकटी देतील. तांत्रिक विषयात रस असणाऱ्यांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. या आठवड्यात घरात एखादा छोटेखानी शुभकार्य होऊ शकते. जोडीदाराशी मनातील भावना स्पष्ट बोलल्यास गैरसमज दूर होतील. प्रेम प्रेमसंबंधात एकमेकांवरील विश्वास हीच खरी शक्ती ठरेल. विद्यार्थ्यांनी आळस दूर करून नियमित वेळापत्रक पाळावे. त्यामुळे तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष लाभ होईल. परीक्षेत उत्तम प्रदर्शनाचा आत्मविश्वास वाढताना दिसेल. आरोग्य सुधारण्यासाठी तूळ राशीच्या जातकांना रोज चालणे व योगासन ह्या गोष्टी फायदेकारक ठरतील. अनियमित भोजनामुळे पचनासंबंधी त्रास उद्भवू शकतात. कार्यालयीन ताणतणाव घरापर्यंत न आणता मन स्थिर ठेवा. मित्रांसोबतच्या संवादात मनाला हवेशीर वाटेल. एखादी नवीन भेट उत्साह आणि नवीन दिशा दोन्ही देईल. निर्णय घेताना घरातील ज्येष्ठांचे अनुभव उपयुक्त ठरतील. तुम्ही करत असलेल्या मेहनतीचे फळ निश्चितपणे लाभेल. या आठवड्यात तुमची बुद्धिमत्ता योग्य ठिकाणी चमकून दिसेल. कठीण परिस्थितीतही शांत स्वभाव तुमचे कार्य सहज पार पाडेल. गोड बोलण्याच्या स्वभावामुळे तुम्हाला इतरांच्या मनात स्थान मिळेल. आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी बचत वाढवणं आवश्यक आहे. त्यावर महत्त्वाचं लक्ष केंद्रित करा. खर्चात काटकसर केल्यास भविष्यातील योजना मजबूत होतील. एखाद्या नव्या योजनेवर पुढे जाण्यासाठी सखोल विचार करा. परदेशाशी संबंधित कामांना गती येईल आणि सकारात्मक संदेश मिळेल. भागीदारी व्यवसायात विश्वास आणि स्पष्टता दोन्ही आवश्यक राहील. टीममधील वादविवाद शांतपणे सोडवल्यास तुमचीच प्रतिष्ठा वाढणार आहे. तुमचे नेतृत्व कौशल्य इतरांना प्रेरित करेल आणि काम सुलभ करेल. घरातील जबाबदाऱ्या समतोल राखण्याची गरज आहे. आर्थिक क्षेत्रात येणारे चढउतार नियंत्रणात राहतील व नवीन वस्तू खरेदी करण्यापूर्वी आवश्यकतेचा विचार करणे गरजेचे आहे. या आठवड्यात सौंदर्य आणि कलात्मकतेची आवड वाढणार असून कामात परफेक्शन साधण्याचा तुमचा प्रयत्न यशस्वी होईल. एखाद्या सरकारी कामासाठी योग्य व्यक्तीची मदत मिळेल. संपत्तीविषयक निर्णयांमध्ये कायदेशीर कागदपत्रांची नीट तपासणी करणे गरजेचे आहे. अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार शक्यतो ह्या आठवड्यात टाळा. कुटुंबासोबत वेळ घालवल्यास मनाला शांतता लाभेल. मुलांच्या प्रगतीबद्दल आनंददायक बातम्या मिळतील. नोकरीत बदली किंवा नवीन ऑफरची चर्चा उद्भवेल. ऑफिसमधील ताण कमी करण्यासाठी नियोजन अत्यावश्यक आहे. वाढदिवस किंवा खास प्रसंगी भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. दैनंदिन जीवनातील छोट्या घटनांमध्ये आनंद शोधला जाईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रतिभेचा योग्य सन्मान मिळेल. प्रेमसंबंधात आश्वासक व स्थिरता निर्माण होईल. आरोग्यासाठी दुधाच्या पदार्थाचा योग्य समावेश उपयुक्त आहे.
वजन नियंत्रित ठेवण्यासाठी नियमित पायी चालणे तुम्हाला फायदेकारक ठरेल. वाहन चालवताना गती आणि नियम यांचे भान ठेवा. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता असून आत्मविश्वास वाढणार आहे. वरिष्ठांची नाराजी टाळण्यासाठी नियमपूर्वक काम करा. सहकाऱ्यांशी स्पर्धा असूनही समन्वय राखणे गरजेचे आहे. घरातील स्त्री सदस्याची मदत महत्त्वाच्या निर्णयात आवश्यक ठरेल. मानसिक शांततेसाठी सकाळचा वेळ विशेष लाभदायक ठरेल. सोमवार आणि गुरुवारी महत्त्वपूर्ण घडामोडी तुमच्या आयुष्यात ह्या आठवड्यात घडणार आहेत. एका अनुभवी व्यक्तीचे वचन तुम्हाला पुढील वाटचालीसाठी उपयुक्त ठरेल. कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित ठेवल्यास चुकांची शक्यता कमी होईल. आयुष्यातील जुन्या ताणतणावातून मुक्त होण्याची प्रक्रिया ह्या आठवड्यात सुरू होईल. तुमचे शत्रू किंवा स्पर्धक शांत राहण्याची शक्यता आहे. शिकण्याची नवीन उत्सुकता मनात ऊर्जा निर्माण करेल आणि सामाजिक कार्यात सहभाग घेतल्यास मनाला समाधान मिळेल. आध्यात्मिक बाबतीत रस वाढेल आणि ध्यान मनाला स्थैर्य देईल. व्यवसायात नवीन दिशा शोधण्यासाठी हाच काळ योग्य आहे. नवीन प्रकल्पासाठी टीम तुमच्याकडे मार्गदर्शन मागू शकते. तुमच्या आत्मविश्वासाचा इतरांवर प्रभाव पडलेला तुम्हाला दिसून येईल. योग्य ठिकाणी गुंतवणुकीसाठी अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. अनावश्यक तणाव टाळण्यासाठी स्वतःच्या बोलण्यावर संयम ठेवा. मित्रांसोबत छोटेखानी कार्यक्रम मनाला आनंद देईल. घरातील बदलांच्या चर्चांमुळे उत्साह वाढेल व तुमच्या सौंदर्य दृष्टीचा उपयोग घर सजावटीत फायदेशीर ठरेल. एखाद्या जुन्या मित्राचा संदेश आठवणी रेखाटून जाईल. नोकरीत कौशल्यवृद्धी कोर्सचा फायदा उत्तम मिळवू शकाल. वरिष्ठांच्या सूचनांचे पालन केल्यास तुमची प्रतिमा अधिक चांगली राहील. महत्त्वाच्या निर्णयात कुणाचाही दबाव न घेता स्वतःवरच विश्वास ठेवा. तुमच्या शिस्तबद्ध स्वभावामुळे अनेक कामे सुलभ होतील. घरातील शांत वातावरण तुमच्या मानसिक आरोग्यासाठी लाभदायक ठरेल. सहकाऱ्यांकडून मिळणारी छोटी मदत देखील तुम्हाला चांगले सुपरिणाम मिळवून देईल. नाती जपताना तुमचे मनापासून प्रयत्न महत्त्वाचे ठरतील. तुमच्या उपस्थितीने एखादे कठीण काम देखील तुम्ही सहजपणे पूर्ण करू शकाल. आठवड्याच्या शेवटी एखादी महत्त्वाची कामगिरी सहज पूर्ण होईल. आर्थिक निर्णयांमध्ये तुमची तीक्ष्ण दृष्टी योग्य दिशा दाखवेल. घर बांधकाम, दुरुस्ती किंवा जमीन व्यवहारांसाठी हा काळ उत्तम आहे. परदेशातील संपर्कामुळे काही नवीन संधी उपलब्ध होतील. आठवडा तूळ राशीसाठी स्थिरता आणि उन्नतीचा राहणार आहे. तुमच्या मनातील ध्येय पूर्ण करण्याकरता योग्य वेळ असून ह्या आठवड्यात प्रयत्नांचा वेग वाढवल्यास उत्तम फलप्राप्ती होईल. अनपेक्षित ठिकाणाहून आलेली मदत कामात गती वाढवणार असून मित्रपरिवाराकडून चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या कलात्मक कौशल्याचा योग्य व्यासपीठ मिळण्याची शक्यता या आठवड्यात असून शुक्राची ऊर्जा सौंदर्य आणि शांतता प्रदान करेल. घरातील ज्येष्ठांशी संवाद साधताना आदराचे भान ठेवून वैवाहिक जीवनात एखादी छोटी भेट तुमचे संबंध अधिक चांगले करण्यास मदत करेल. प्रेम व्यक्त करण्याकरता योग्य शब्दांची निवड अत्यंत महत्त्वाची ठरणार असून विद्यार्थ्यांना अवघड विषयांवर देखील ह्या आठवड्यात अतिरिक्त वेळ देणे आवश्यक आहे. त्यामुळे यशकीर्ती संपदा तुम्ही सहज प्राप्त करू शकाल. नोकरीत तुमच्या वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळू शकते. कार्यक्षेत्रातील लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. उपकारक योग निर्माण झाल्यामुळे नशीब तुमच्या बाजूने काम करेल. अनपेक्षित स्रोतांकडून लाभ मिळण्याची शक्यता असून एखादे जुने स्वप्न पूर्ण होण्यासाठी ह्या आठवड्यात अनुकूल परिस्थिती आहे. तुमच्या प्रयत्नांना अत्यंत सकारात्मक फळ मिळणार असून आर्थिक वाढ दिसेल आणि स्थिरता देखील निर्माण होईल. घरातील वातावरण सकारात्मकता तुमच्या मनाला शांतता देईल. आरोग्यासाठी पाणी पिण्याचे प्रमाण वाढवणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी प्रभावी उपस्थिती तुमची एक नवीन ओळख निर्माण करेल. महत्त्वाच्या बैठकीत तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. एखाद्या नवीन प्रकल्पात संभ्रम दूर करण्यासाठी अनुभवी व्यक्तीचा आधार जरूर घ्या. या आठवड्यात केलेली पूजा किंवा आध्यात्मिक साधना तुम्हाला लाभदायक ठरेल. मनातील भीती दूर करून आत्मविश्वासाने पुढे जाणं तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अत्यंत आवश्यक ठरणार आहे. रविवार व गुरुवार हे दिवस तुमच्यासाठी या आठवड्यात अत्यंत शुभकारक घटना घडवणारे ठरतील. घरातील आनंदी वातावरण तुमच्या कार्यक्षमतेत भर घालणार असून सामाजिक मानमर्यादा वाढवण्यासाठी उत्तम काळ ह्या आठवड्यात असणार आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचे शुभ अंक आहे तीन, सहा व नऊ. शुभ रंग आहे पांढरा, गुलाबी व हलका निळा. शुभवार आहे सोमवार व गुरुवार व तूळ राशीसाठी शुभ दिनांक आहेत आठ व बारा डिसेंबर. आणि तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, घरात गुलाब किंवा कमळाचे एक ताजे फूल आणून ठेवा आणि त्याच्यासमोर बसून ओम शांतम हा मंत्र अकरा वेळेला रोज जप करा. त्यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल, संबंध मधुर होतील आणि आर्थिक क्षेत्रातील अडथळे दूर होण्यास मदत होईल.